उत्तर प्रदेशमधून एक अजीबोगरीब घटना समोर आली आहे. उत्तर प्रदेशातील ग्रेटर नॉयडा येथील दनकौर पोलीस स्टेशन परिसरातील उंची दनकौर गावातील वीस वर्षीय तरुण दीपकच्या बँक खात्यात अचानक एक अब्ज तेरा लाख पंचावन्न हजार कोटी रुपयांची रक्कम आल्याने त्याला अचानकपणे धक्काच बसला. या अत्यंत असामान्य व्यवहारामुळे दीपक अवघ्या काही मिनिटात कागदावर जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत आला. पण दीपक स्वतः आणि त्याचे संपूर्ण कुटुंब पूर्ण छत्तीस अंकी रक्कम शोधू शकले नाहीत. माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस पोहोचले आणि ते देखील स्तब्ध झाले आणि त्यांनी लगेचच आयकर विभागाला याची माहिती दिली. उत्तर प्रदेशातील ग्रेटर नॉयडा येथील दनकौर पोलीस स्टेशन परिसरातील उंची दनकौर गावातील वीस वर्षीय तरुण दीपकच्या बँक खात्यात अचानकपणे एक अब्ज तेरा लाख पंचावन्न हजार कोटी रुपयांची रक्कम आल्याने त्याला अचानकपणे धक्काच बसला. पोलिसांकडून या सदर घटनेची माहिती आयकर विभागाला देण्यात आली आहे.